नमस्कार, मी डॉ_मच्छिंद्र_बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो, केरळच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रामध्ये आहे, तर गुजरात राजस्थानच्या दिशेने असलेल्या WDमुळे पावसाचं क्षेत्र भारतावर सरकत आहे. या पार्श्वभूमीवर अंदाज काही बदलतो का आपण हे बघणार आहोत. आपण बघतो काल नागपूर, भंडारा, गोंदिया, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीडच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार झालं होतं. मात्र या पावसाळी वातावरणाचा प्रभाव फार काळ राहिला नाही. रात्री देखील थोडं यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाळी वातावरण होतं. पाऊस पूर्णतः उघडलेला नाही, विरळ ठिकाणी पाऊस पडणार आहे, परंतु पावसाचा जोर जो आहे तो कमी झाल्याचं दिसतंय. बघतो की 14 तारखेला म्हणजे आज देखील विदर्भ, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात किंवा एकूणच महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती राहील. पावसाचा जोर मात्र कमी झाला आहे. 15 तारखेला मात्र महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवण्यात येत नाही. GFS मॉडेलनुसार 16 तारखेलाही महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. आपण स्कायमेटचा अंदाज घेतला तरी उत्तर भारतात WDची शक्यता आहे. दक्षिण भारतात दोन्ही समुद्रात कमी दाब आहे, मात्र तरी देखील मध्य भारतावरील पावसाचं वातावरण कमी होतं आहे. हे वातावरण जवळपास 20 तारखेपर्यंत कमीच राहण्याची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. मात्र स्कायमेटने 21 तारखेला थोडं वेगळ्या स्वरूपात दक्षिण भारतातून पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. 25 तारखेला हवामानात मोठा बदल होईल आणि दक्षिण भारतामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये जे वातावरण तयार झालं आहे ते जवळपास गोव्यापर्यंत सरकणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाची शक्यता स्कायमेटने पहिल्यांदा वर्तवली आहे. मात्र हा खूप पुढचा अंदाज आहे आणि या अंदाजात बदल होण्याची शक्यता निश्चित असते. ECMWF मॉडेलनुसार आपण जर बारकाईने निरीक्षण केलं तर आज विरळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील, फारसं पावसाळी वातावरण नाही. 15 तारखेलाही फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही, परंतु उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतात कमी दाब हे दोन्ही परिस्थिती कायम आहेत. 16 तारखेलाही आपण बघतो पावसाळी फारसं वातावरण नाही. मात्र 17 तारखेपासून थोडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. 18 तारखेला सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. या भागात ढगाळ वातावरण 19 तारखेला राहील.
20 तारखेला थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसास अनुकूल ढग दाखवले जात आहेत. काही मॉडेल 21 तारखेपासून पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुन्हा दाखवत आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली जाते आहे. आपण बघतो नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये थोडं पावसाळी वातावरण रात्री होतं. आपण बघतो 14 तारखेला म्हणजे आज 40 अंश सेल्सिअस सांगलीला तापमान राहणार आहे. इतरत्रही पारा जवळपास 38पर्यंत पोहोचणार आहे. आपण बघतो सांगलीला 41 अंश सेल्सिअस तापमान उद्या होणार आहे. तर अनेक ठिकाणी 40 ते 39 अंशावर पारा सरकतोय, म्हणजे प्रत्येक दिवशी तापमान आता वाढू लागणार आहे. आपण बघतो की सांगलीला 41, जळगावला 41, नाशिकला 40, सोलापूरला 40 असं वातावरण 16 तारखेला राहील. म्हणजे याचाच अर्थ असा होतो की आता प्रत्येक दिवशी एक एक अंशाने तापमान वाढत आहे. या मॉडेलनुसार 43 अंश सेल्सिअस तापमान जळगावला 19 तारखेला राहणार आहे आणि वातावरणात त्यानंतर बदल झाल्यामुळे लगेचच दुसऱ्या दिवशी हे तापमान घसरणार आहे. हे तापमान आपण 21 तारखेला बघतो की जळगावला जिथे 43 अंश सेल्सिअस तापमान होतं ते 21 तारखेला दुपारी 37 अंशावर पोहोचणार आहे. याचाच अर्थ पुन्हा पावसाळी वातावरण 21 तारखेला तयार होत असल्यामुळे तापमानात पुन्हा घट होईल. आज मॉडेलमध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण पुढील 3 दिवसात दाखवण्यात आलेलं नाही. वातावरणातला मोठा बदल आपण बघतो सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या दक्षिणेला म्हणजेच कोल्हापूर, सांगलीच्या भागात आणि थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र येथील 10 दिवसामध्ये विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यात पावसाचा जोर होता तो थोडा पश्चिम महाराष्ट्रात सरकण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण कमीच राहील, परंतु वातावरण हे दिशा बदल. 14 तारखेला तरी महाराष्ट्रात थोडं मराठवाड्यात ढगाळ परिस्थिती, हलका पावसाची शक्यता आहे. 15 तारखेला मात्र विशेष पावसाळी परिस्थिती या मॉडेलने दाखवलेली नाही. 16 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता दाखवली जाते आहे. त्यामुळे धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यात थोडं पावसाळी वातावरण राहील. 18 तारखेला मात्र अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाळी वातावरणाचे संकेत वाढत आहेत. म्हणजे आता पाऊस जागा बदलणार आहे. 19 तारखेला याच भागात पावसाळी वातावरण असून थोडं मराठवाड्याच्याही बऱ्याच भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. 20 तारखेलाही महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे ठिकठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे. 21 तारखेला या मॉडेलने देखील पावसाचा प्रभाव वाढण्याचा अंदाज द्यायला सुरुवात केली आहे.
त्यामुळे विदर्भाऐवजी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. पुन्हा एकदा थोडं विदर्भाच्या दक्षिणी भागात आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात 22 तारखेला पावसाचं वातावरण राहणार आहे. परंतु एकूणच 22 तारखेपर्यंत, 17 तारखेपासून 22 तारखेपर्यंत पुन्हा भाग बदलून पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बजरंग.